रथसप्तमीचं औचित्य साधून badlapur आणि मुरबाडमध्ये तब्बल 1 लाख विद्यार्थ्यांनी एकाच वेळी सूर्यनमस्कार करत एक नवा विक्रम केलाय. आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून badlapur मुरबाड मतदारसंघातील 117 महाविद्यालयं आणि 250 शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. 500 योगा शिक्षकांनी प्रत्यक्ष आणि ऑनलाईन उपस्थित राहून या विद्यार्थ्यांना सूर्यनमस्काराचं मार्गदर्शन केलं. उत्तम आरोग्यासाठी सूर्यनमस्काराला अतिशय महत्त्व आहे. म्हणूनच रथसप्तमीचं औचित्य साधून badlapur, मुरबाड आणि कल्याण ग्रामीणमधील विविध शाळा आणि महाविद्यालयांमध्ये एकाच वेळी 1 लाख सूर्यनमस्कार या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात आदर्श महाविद्यालय, badlapur high school, Carmel high school अशा सर्व शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. योगाचं महत्त्व लक्षात घेऊन सर्व शाळांमध्ये कायमस्वरूपी योग प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यासोबत मानधन तत्वावर शिक्षक नेमण्याची मागणी आपण राज्य सरकारकडे करणार असल्याची माहिती यावेळी आमदार किसन कथोरे यांनी दिली.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या स्वप्नातला भारत घडवणं हे खऱ्या अर्थाने विचार रथसप्तमीचं औचित्य साधून सूर्यनमस्काराने सुरुवात करून माझ्या मतदारसंघामध्ये, मुरबाड मतदारसंघामध्ये आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये मुंबई विद्यापीठ, आमचे डॉक्टर कुकरेजा यांनी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत करून आज हे संपूर्ण जवळजवळ 250 शिक्षक, काही ऑनलाईन, अशा 117 कॉलेजेस, 250च्या वर शाळा असतील. माझं तर मत आज आकडा अजूनही पूर्ण वाढत जाईल. जवळजवळ 1 लाखापेक्षा अधिक विद्यार्थी आणि नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि खऱ्या अर्थाने ही सुरुवात एक चांगल्या प्रकारची होते आणि चांगल्या प्रकारचं सूर्यनमस्काराची सुरुवात आज केल्यामुळं वर्ष हे चांगलं जाईल असे मला विश्वास वाटतो. मी केवळ त्या ठिकाणी थांबणार नाही, राज्य सरकारला विनंती करणार आहे, आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून सुद्धा विनंती करणार आहे, योग प्रशिक्षण हे कायमस्वरूपी सुरू राहावं, त्यासाठी संस्थांना, शाळांना मानधनावर शिक्षक नेमले जावेत आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना हे कायमचं त्या ठिकाणी योगाचं ज्ञान मिळावं आणि देशाच्या पंतप्रधानांचं स्वप्न जे आहे सशक्त भारत, मजबूत भारत करण्यासाठी हातभार लावावा अशा प्रकारची विनंती करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.